पाठिंबा देऊ. आता हे पत्र तुम्ही एकट्या काँग्रेसला दिलं, तुमचा मित्र तुम्ही शिवसेनेलाही असंच पत्र दिलं,
हा. नाही, आम्ही असं शिवसेनेने आमची बाजू मांडलीच नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
तुम्ही रागावलाय त्यांच्यावर.
मी रागावलो बिगावलो कोणावरती नाही आहे. मी असं एवढंच म्हणणार आहे की आम्ही एक्सपेक्ट करत होतो की बघ, आपण दोघांनी जाहीर केलेलं आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. ते जाहीर केल्यानंतर MVA बरोबर फायनलिटीला ज्यावेळेस बसायचं असेल त्यावेळेस आपण दोघांनी बसलं पाहिजे.
बरं, मला पण हे सांगा, मला म्हणजे हे जाणून घ्या,
आता त्यांनी आम्हाला कन्सिडरच केलं नाही आहे.
पण मला हे सांगा ना,
दे कन्सिडर काँग्रेस आणि NCP as their partner. त्याच्यामुळे आम्ही काय करणार आहोत?
पण मग तुम्ही किमान त्यांच्याकडं की आपण मित्र आहोत तर तुमच्या वाट्याला ज्या जागा आल्या त्यातल्या तरी आम्हाला द्या काही, त्यातल्या आम्हाला आमच्याच वाट्याच्या द्या.
झालं ना, तेही त्याच्यातले असणारं झालं, आम्ही शेअर करू शकणार नाही.
मग त्याच्यातल्या म्हणजे शिवसेना पण म्हणाला आम्ही शेअर करू शकत नाही.
हो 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 हो. त्याच्यामुळे we have no option. त्याच्यामुळे आम्ही असं सरळ सांगितलं की आम्ही बसायला तयार आहोत, आजही बसायला तयार आहोत. आम्हाला तुम्ही 22 घेताय, तुम्ही 18 घेताय, आता तिथलं असं तुमचे 2 कॅन्डिडेट्स पळून गेले, तिसरा कॅन्डिडेट ऑन the way आहे.
आता असं आहे की म्हणजे MVAचे ना सगळे बाळासाहेब तुम्ही हे बोलताय तर मला असं वाटतं की MVAचे सगळे नेते
काय?